दादांची विहीर, अजितदादांची विहीर. अशा प्लेट आहेत इकडं दोन्हीकडून. आणि हे एवढे भले मोठे पाईप कशाचे असतील सांगा बरं. ही आहे अजितदादांची शेती. इकडं इकडं विहीर, इकडं शेती. हे सगळा ऊस अजितदादांचा आहे, बारामती काटेवाडी या ठिकाणचा. काय वाटतं तुम्हाला शेती बघून, एक कमेंट करून कळवा. असं पायऱ्या उतरायला खाली वर आम्ही गेलतो ना आता. नारळाचं झाड विहिरीच्या कडेला आणि हे शेतीच्या मधनं जायचा रस्ता. हे ऊस आहे आणि ह्या फ्लॅट अशा विहिरीवरती आहे. त्या कशा वाटते त्या प्लेटा वीज तयार करायसाठी. इकडं दादांचा बंगला आहे या झाडात बंगला दाखवतो. फिल्टर, विहिरीला फिल्टर. ही बंगल्याकडेचा परिसर दादांचा. त्या दिवशी पाडव्याला इथंच दादा होतं. बंगले हा परिसर आहे. इकडं रूम आहेत आणि बंगला आतमध्ये झाडात नाही. आता काय आपल्याला जाता येणार नाही तिकडं विदाऊट परमिशनचं. हे झाडं, निसर्गरम्य वातावरण कसं काय आहे. इकडून दरवाजा आहे, तिकडं गेट एंट्री मेन. असे दादांना झाडांची झुडपांची लय आवड पहिल्यापासून. हां, आम्ही आपलं आलो ही स्प्लेंडर घेऊन दादांना बघायला, भेटायला, दादांची शेती बघायला. दादा आता कुठलं सभेत असतील. इथे इकट बसायला असं वातावरण मस्त आहे. आमचा ऋषी बसलाय तिकडं. चालतंय, असू द्या, बाय बाय. करा घड्याळालाच मतदान.